नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. सायली आता सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडेला घरी घेऊन तर आली आहे, पण तिला मात्र आता त्यांच्यावर संशय येतोय की हे नक्कीच तिचे आई-बाबा नसावेत आणि त्यासाठीच आता ती अर्जुनकडनं खात्री करून घेणार आहे. तर अर्जुन तिला सत्य सांगेल का आणि हे सत्य सायली पचवू शकेल का, हे तिचेच आई-बाबा आहेत की नाही याची खात्री करून घेण्यासाठी ती काही पुरावे जमा करेल का, हे पाहण्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता सदाशिव आणि मैनावती यांना घरी आणल्यानंतर ते आता सायलीकडे माफी मागत असतात. तर सायली त्यांना सांगत असते, तुम्ही आज जे काही वागला आहात ते मला अजिबातही पटलेलं नाही आहे, पण फक्त यापुढे तुम्ही असं काही करू नका. तर सदाशिव आणि मैनावती देखील आता असं नाटक करतात जसं काय आम्ही ऐकतो आहोत तुझं, आणि आता ते बोलतात की चुकलं आमचं, आम्ही परत असं कधी देखील करणार नाही आणि हवं तर तुझ्या पाया देखील पडतो, असं आता ते दोघेही नाटक करतात. आणि त्यानंतर मात्र सायली तिथनं निघून जाते. आता सायली निघून गेल्यानंतर मात्र दोघेही मस्तपैकी हसत असतात आणि सायलीला कशा प्रकारे त्यांनी मूर्ख बनवलंय याचा मात्र त्यांना फार जास्त आनंद झालेला असतो. तर सायली आता तिथनं तडक त्यांच्या रूममध्ये आलेली असते आणि तिची खरं तर खूप चिडचिड होत असते या दोघांच्या वागण्यामुळे. तर नागराजने आता तन्वीचा मोबाईल मिळवलेला असतो आणि त्या मुलाला तो सांगत असतो की लवकर तो व्हिडिओ डिलीट कर, नाहीतर तन्वी येईल तिचा मोबाईल शोधत आपल्यापर्यंत म्हणून. पण त्या मुलाला तो व्हिडिओ काही त्या मोबाईलमध्ये पटकन सापडत नसतो. मग तो बोलत असतो की हो तेच करतोय, तोच व्हिडिओ शोधतोय मी, तुम्हीच बोललात ना की खूप जुना व्हिडिओ आहे तो, त्यामुळे शोधायला थोडासा वेळ लागतोय. एकदा का तो व्हिडिओ आपल्याला मिळाला ना की मग तो सर्व ठिकाणावरून आपल्याला लगेचच डिलीट करता येईल. आणि तो मुलगा आता त्याच्या कम्प्युटरमध्ये तो व्हिडिओ कुठे सेव्ह केला आहे वगैरे शोधत असतो तन्वीच्या फोनमधनं. आता साक्षी शिखरेला एक कोणीतरी ऑनलाईन डेटिंग ॲपवर एक नवीन मित्र मिळालेला असतो आणि साक्षी आता त्याच्याशी फोनवर बोलत असते की फायनली तो इंडियामध्ये येतोयस तर मग आपण भेटूया वगैरे असं तिचं बोलणं सुरू असतं. तर आता ही साक्षीला एक नवीन मित्र मिळाला आहे आणि साक्षी त्याच्याशीच बोलत असते आणि थोड्याच दिवसांनी वेळ आल्यानंतर ती आता महिपतला सुद्धा त्याला भेटवून देणार असते आणि कदाचित हा नवीन मित्र म्हणजे अस्मिताचा नवराच असावा असा संशय मला तरी येतोय. तर आता हा मुलगा इकडे तो व्हिडिओ डिलीट करत असताना त्याला तो व्हिडिओ सापडतो आणि तो नागराजकडनं कन्फर्म करतो की हाच व्हिडिओ आहे ना तुमचा, हाच व्हिडिओ डिलीट करायचा आहे ना आपल्याला. त्यावर नागराज सांगतो की हो हाच व्हिडिओ आहे तो, आता लवकरात लवकर तो व्हिडिओ डिलीट कर आणि म्हणजे मग मी हा फोन परत तन्वीचा तिच्याजवळ पोहोचवतो तिला संशय येण्याच्या आत.
आता तो व्हिडिओ डिलीट केल्यानंतर आता नागराज बोलतो की हा फोन मी इथेच फेकून देतो, म्हणजे तन्वीला वाटेल की तिच्या हातातनं चुकून हा फोन पडलाय की काय. आणि तो गाडीची काच खाली घेतो तर तेवढ्यातच तन्वी तिचा हात पुढे करते व बोलते की झाला झाला का व्हिडिओ डिलीट करून, द्या मग आता माझा फोन इकडे आणा. आता मात्र नागराज फार घाबरतो तन्वी तिथे आल्यामुळे. तेव्हा तन्वी बोलते की काय समजलात तुम्ही स्वतःला, तुम्ही स्व सकाळी इडली इडली करत अस घरात आलात ना तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की काहीतरी प्रकरण दिसतंय म्हणून, नाहीतर तुम्ही असे अचानक घरी इतक्या सकाळी सकाळी येणार नाहीत. आणि मी तिथनं गेल्यानंतर कसा लगेचच माझा फोन उचललात, कारण मी तो तुम्हाला उचलू दिला, मी मुद्दाम माझा फोन तिथे सोडला होता, समजलं का? काय झालं आता, वाईट वाटतंय का की तुम्ही मूर्ख ठरलात आणि मी हुशार निघाले म्हणून? तुम्हाला काय मी पहिली दुसरीतली मुलगी वाटते का? का मी तो व्हिडिओ फक्त माझ्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवेल आणि तुम्ही माझा फोन मिळवून तो व्हिडिओ डिलीट करून टाकाल वगैरे. आणि आता त्या मुलालासुद्धा ती विचारते आणि हा कोण तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी तुमच्या गँगमध्ये नवीन पार्टनर शोधलाय वाटतं तुम्ही, हां हा जो महिपत गँगमधला नवीन पार्टनर आहे ना त्यालासुद्धा सांगा की तन्वीला हरवणं इतकं सहजासहजी शक्य नाही वगैरे. आणि तुम्ही जे भिकारडे लोकं आणून ठेवलेत ना माझ्या घरामध्ये. त्यावर नागराज बोलतो की अगं जरा तरी आदराने बोल, तुझे आईबाबा आहेत ते. त्यावर तन्वी बोलते की हो, आता त्यांना मी लवकरात लवकर कशी घरातनं बाहेर काढते ना ते पाहाच तुम्ही. आता खरं तर नागराज खरंच या प्रसंगामुळे घाबरलेला असतो. तर सायली आता इकडे तिच्या रूममध्ये आलेली असते आणि खरं तर तिची फार जास्त चिडचिड होत असते. तिला मैनावती आणि सदाशिवचं हे वागणं अजिबातही पटलेलं नसतं. तर अर्जुन तिला समजावत असतो की तुला नक्की काय झालंय. त्यावर सायली सांगते की पहा ना कसे वागले माझे आई-बाबा, माझं तर खूप डोकं भणभणतंय, असं कोण वागतं, खर्चासाठी हातामध्ये पैसे नाही आहेत म्हटल्यानंतर डायरेक्ट असं रस्त्यावर भीक मागणं योग्य आहे का, कोण करतं असं, पण माझ्या आईबाबांनी असं केलंय. त्यावर अर्जुन तिला समजावत असतो की अगं कदाचित त्यांना पैशांची जास्त अडचण भासली असेल, आपल्याकडे मागायला त्यांना योग्य वाटलं नसेल म्हणून त्यांनी असं काही केलं असेल. मात्र सायलीला हे काही एक पटत नसतं. तेव्हा सायली सांगते की अहो पण तुम्ही किती करता त्यांच्यासाठी आणि तरीसुद्धा ते असं वागतात आणि किती सराईतपणे खोटं बोलले ते, म्हणजे मंदिरामध्ये ते पडले हे सुद्धा ते खोटं बोलले आणि मला तर आता आईने प्लास्टर केलं होतं त्या गोष्टीचा सुद्धा संशय यायला लागलेला आहे. त्यावर अर्जुन बोलतो की हो ना, ते दोघेही इतक्या डिटेलमध्ये खोटं बोलत होते, या गोष्टीचं खरं तर मला देखील आश्चर्य वाटतंय.
मला देखील हे काही पटलेलं नाही आहे. त्यावर सायली सांगते की हो, मी तुम्हाला बोलले नाही आधी, पण पाडव्याच्या दिवशी आपण खेळ खेळत होतो ना तेव्हासुद्धा हे असेच वागले. तेव्हासुद्धा आपण खेळ खेळत असताना सरबतावरनं आई असंच बोलली की मी काही बनवणार नाही, परत मागवते वगैरे, आणि तिने कुलूपसुद्धा पिन वापरून उघडलं होतं, तिला काही चावी वगैरे मिळालेली नव्हती. पण मला मात्र तेव्हा असंच वाटलं की आता तिला पैशांची गरज आहे, त्यामुळे कदाचित ती असं वागली असेल आणि त्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला देखील सांगितली नाही. तर आता अर्जुनच्याही लक्षात येतं की सायलीच्या देखील ही गोष्ट त्याच दिवशी लक्षात आलेली होती, पण आईच्या प्रेमामुळे मात्र सायली कोणाला काही बोलली नव्हती. तर सायली पुढे बोलते की सगळेच लोक किती विश्वास ठेवतात त्यांच्यावर आणि आपल्या आईबाबांशी ते इतकं खोटं बोलले तरी देखील आपले आईबाबा किती काळजीने प्रेमाने त्यांना विचारत होते आणि हे दोघे मात्र खोटं बोलत होते वगैरे असं आता सायली अर्जुनला सांगत असते. तर साय अर्जुन मात्र सायलीला समजावण्याचा प्रयत्न करत असतो की अगं हो, त्यांच्या आणि तुझ्यामध्ये काही साम्य जरी नसलं तरीही ते तुझेच आईबाबा आहेत म्हणून. आता मात्र हे काही सायलीला पटत नाही व सायली बोलते की तुम्ही असं कसं काय की एक भिंतीवरचा फोटो पाहून फक्त त्यांना घरी घेऊन आलात, काही पुरावा आहे का त्यां तुमच्याकडे की ते तुमचेच आईबा माझेच आईबाबा आहेत म्हणून? त्यावर अर्जुन तिला सांगत असतो की अगं तू काय माझ्यावर आता डाऊट घेतेस का की किती कष्टाने मी त्यांना शोधून काढलं आहे. मी तुझ्या शाळेमध्ये गेलो होतो, तुझ्या शाळेमध्ये मला जे काही डॉक्युमेंट्स वगैरे मिळाले ना त्या डॉक्युमेंट्सवरनं शोधत शोधत मी त्या टेलरच्या दुकानापर्यंत पोहोचलो आणि तिथेच मला तो फोटो मिळाला. माझ्याकडे पुरावे आहेत म्हणूनच मी बोलतोय. आता सायली फार चिडलेली असते व बोलते की हो, पण मला आईंबद्दल आणि प्रतिमा आत्यांबद्दल जितका ओलावा वाटतो, जितका जिव्हाळा वाटतो, तितका मला या मैनावतीबद्दल कधीच वाटला नाही. आणि माझं मन मला नेहमी सांगतंय की काहीतरी गडबड आहे, हे माझे आईबाबा नाहीच आहेत म्हणून. तर अर्जुन तिला सांगत असतो की अगं माझ्याकडे पुरावे आहेत आणि तुला माहीत आहे की अर्जुन सुभेदार कधीही पुराव्यांशिवाय बोलत नाही. त्यावर सायली त्याला समजावते की हो, पण आपल्याला नेहमी जे दिसतं ते तसंच असेल असंही नाही ना. आपल्याला आपल्या केसमध्ये सुद्धा असंच वाटलं होतं की आपल्याला मिळालेले पुरावे एकदम बरोबर आहेत, योग्य आहेत म्हणून. पण जेव्हा आपण जास्त शोध घेतला तेव्हा समोर आलं की हे पुरावे तर सगळे काही खोटे आहेत आणि सत्य तर काही वेगळंच आहे. आता सायली तिला जे काही वाटतंय ते अर्जुनला समजावण्याचा, पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन मात्र काही एक ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसतो. मग अर्जुन तिला सांगतो की अगं माझ्याकडे पुरावे आहेत म्हणूनच बोलतोय मी. मी फक्त यावरच थांबलो नाही आहे, तर तुमच्या नकळतपणे मी तुझी आणि मैनावतीची डी एन ए टेस्टसुद्धा केलेली आहे आणि ती टेस्ट तुमच्या दोघींची पॉझिटिव्ह आलेली आहे. तर अर्जुन आता ते डी एन ए टेस्टचे रिझल्ट जे असतात ते सायलीला दाखवतो. आता हे डी एन ए टेस्टचे रिझल्ट्स दाखवल्यानंतर मात्र सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा अर्जुन सायली अर्जुनला विचारत असते की तुम्ही ही टेस्ट कधी आणि कशी केली? तेव्हा अर्जुन झालेला सगळा प्रसंग आता सायलीला सांगतो की त्या दिवशी हेड मसाज देण्याच्या बहाण्याने तुझा केस उपटला होता, तो मी मुद्दामहून डी एन ए टेस्टसाठी घेतला होता आणि मैनावतीला सुद्धा मी तिचा पाय दुखत असताना टेबलवर आणून बसवलं तेव्हा मी नकळतपणे तिचा केस तोडून घेतला आणि ते सगळे सॅम्पल चैतन्यकडे देऊन मी डी एन ए टेस्ट करवून घेतली आहे आणि या टेस्टमध्ये तुमचे रिझल्ट्स दोघींचेही पॉझिटिव्ह आलेले आहेत. मात्र सायलीला हे सगळं काही पटत नसतं. सायली हे एक्सेप्ट करायलाच तयार नसते की मैनावतीच तिची खरी आई आहे म्हणून. सायलीच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर आता सायली परत परत अर्जुनला तेच सांगत असते की मला तिच्याबद्दल काही एक जिव्हाळा वाटत नाही आहे, माझं मन मला सांगतंय की काहीतरी गडबड आहे, हे माझे आईबाबा नाही आहेत. त्यावर अर्जुन तिला सांगतो की अगं आपण असं नाही म्हणू शकत, अगं आधी अस्मिताई देखील तुला किती त्रास द्यायची, स्वतः चोऱ्या करायची आणि चोरीचा आळ ती तुझ्यावर घ्यायची. मग आपण असं कधी म्हटलं का की ती माझी बहीणच नाही आहे, ती या घराचा हिस्साच नाही आहे वगैरे? नाही ना. त्यावर सायली सांगते की अहो अस्मिताईंची गोष्ट वेगळी आहे, त्यांच्याबद्दल मला कधीही असं वाटलं नाही की ते आपल्या कोणी नाही आहेत म्हणून, पण यांच्याबद्दल तर मला काही जिव्हाळा प्रेम वाटतच नाही आहे, किती वेगळे आहेत ते माझ्यापेक्षा. त्यावर अर्जुन आता सायलीला समजावत असतो. तर इकडे तन्वी मात्र स्वतःचाच विचार करत असते की बरं झालं ना मी परत इथे सुभेदारांच्या घरामध्ये आले ते, नाहीतर तिथे किल्लेदारांच्या घरामध्ये राहून मला तर समजलंच नसतं की इथे काय होतंय ते, आणि डी एन ए टेस्टचे सॅम्पलसुद्धा मला चेंज नसते करता आले. आता ते डी एन ए टेस्टमुळे माझं नव्वद टक्के काम तर झालेलं आहे, पण तरीसुद्धा मला सगळ्यांना पटवून द्यायलाच हवं आहे की हे सायलीचेच आईबाबा आहेत म्हणून. तर इकडे सायलीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि सायली आता अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही जे काही सांगताय ते सर्व काही मला पटतंय, पण माझं मन मला सांगतंय की मला मनातून त्या लोकांबद्दल काही एक प्रेम वाटत नाही आहे, कदाचित ते माझे खरे आईबाबा नसावेत. तेव्हा अर्जुन तिला सांगतो की अगं हे शक्य नाही की सगळेच मुलं त्यांच्या आईबाबांप्रमाणेच असतील म्हणून. अगं मीच पहा ना, बाबांपेक्षा किती वेगळा आहे. बाबा कसे शांत राहून सगळ्या गोष्टी सोडवतात आणि मी मात्र लगेच चिडचिड करत राहतो. अगं अस्मिताई आणि अश्विनकडे तरी पहा तू, ते दोघेसुद्धा मॉम डॅडपेक्षा किती जास्त वेगळे आहेत. अगं तुझा जन्म जरी लोखंडे कुटुंबामध्ये झाला असला तरी तू वाढली मात्र मधुभाऊंच्या संस्कारांमध्ये आहेस आणि त्याचमुळे तुमच्या दोघांमध्ये इतका जास्त फरक आहे, काही एक साम्य नाही आहे. तुझ्यावर मधुभाऊंचे संस्कार आहेत आणि म्हणून तू त्यांच्यापेक्षा इतकी वेगळी आहेस वगैरे असं आता अर्जुन सायलीला समजावत असतो. पण सायलीचं मन मात्र काही एक हे ऐकायला तयार नसतं व सायली आता अर्जुनला बोलते की कशाच्या आधारावर बोलताय तुम्ही या एका टेस्टच्या? अहो ही टेस्ट चुकीची देखील असू शकते, हिचे रिझल्ट चुकीचे सुद्धा असू शकतात, विज्ञानसुद्धा कधीतरी चुकूच शकतं ना. मात्र अर्जुन काही ही गोष्ट एक्सेप्ट करायला तयारच नसतो. त्याला हेच वाटत असतं की आपण आता इतकी मेहनत करून हिचे आईवडील शोधलेले आहेत, आता मेहनत करून डी एन ए टेस्टसुद्धा करवून घेतलेली आहे, पण सायलीचा मात्र काही आपल्यावर विश्वास बसत नाही आहे आणि तिला मात्र मी मूर्ख वाटतोय की काय. आता अर्जुन सायलीचं काही एक ऐकून घ्यायला तयार नसतो. तर सायली अर्जुनला सांगत असते की माझं मन मला सांगतंय की ते माझे आईबाबा नाही आहेत आणि मला माझ्या मनाचं ऐकायचं आहे, मला परत एकदा खात्री करून घ्यायलाच हवी आहे की ते माझे आईबाबा आहेत की नाही. मला त्यांच्याबद्दल काहीच प्रेम जिव्हाळा कसं काय वाटत नाही आहे. उलट मला आपल्या आईंबद्दल, प्रतिमा आत्यांबद्दल जेवढं प्रेम वाटतंय, जिव्हाळा वाटतोय, तो मला मैनावतीबद्दल कधीच का वाटला नाही आहे. आता अर्जुन मात्र तिचं काही एक ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसतो व उलट अर्जुन तिच्याशीच भांडण करत असतो. म्हणजे मी मूर्ख आहे का? तुझं मन तुला जे सांगतंय तेच तुला ऐकायचं आहे का? तेच तुला करायचं आहे का? आणि मी इतकी मेहनत घेऊन त्यांना शोधलंय त्याचं तुला काहीच मोल नाही आहे का? आणि हे रिपोर्ट्स चुकीचे कसे असू शकतील? मी पुरावे जमा केले आहेत म्हणूनच तर मी बोलतोय ना, बिना पुराव्यांचं मी कसा काय काही बोलू शकतो? आणि असंच तो रागारागातच झोपायला निघून जातो. तर सायली मात्र विचारच करत असते की आता हे कसं सिद्ध करता येईल व सर्वांना कसं पटवून देता येईल की हे तिचे आईबाबा नाहीच आहेत. तर आता तन्वीही इकडे त्याच विचारात असते व बोलत असते की नव्वद टक्के काम तर माझं झालेलं आहे, पण अजूनही सर्वांना पटवून द्यायलाच हवंय की हे सायलीचेच आईबाबा आहेत म्हणून. आणि तेवढ्यात तिला काहीतरी सुचतं आणि ती डायरी घेऊन आता डायरीवर काही चिठ्ठी लिहित असते आणि चिठ्ठी लिहून झाल्यावर बोलते की ही चिठ्ठी मला आता मिस्टर अँड मिसेस भिकारीपर्यंत लवकरात लवकर पोहोचवायला हवी आहे.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता अर्जुन अजूनही उशिरापर्यंत झोपलेलाच असतो. तर सायलीचं मात्र आवरलेलं असतं आणि त्याला उठवण्यासाठी सायली मुद्दाम थोडीशी आदळआपट वगैरे करत असते आणि अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पण अर्जुन मात्र मस्त झोपलेला असतो, त्याचं काही सायलीकडे लक्षच नसतं. आणि मग सायली मात्र तिचे ओले केस झटकते आणि ते पाणी आता अर्जुनच्या तोंडावर पडतं आणि अर्जुन लगेच उठतो व बोलतो की काय आहे, तोंडावर पाणी का टाकतेस माझ्या? त्यावर सायली बोलते की मी तेच करतीये जे मला माझं मन सांगते वगैरे, माझ्या मनाला जे येईल तेच करतीये मी, मी तर माझं माझं आवरतीये, तुम्हाला कुठे काही बोलले मी. त्यावर अर्जुन बोलतो की हो का, मी पुराव्यांशिवाय काही बोलत नाही, हे बघ बरं माझा चेहरा अजून ओला आहे वगैरे. तर सायली त्याला बोलत असते की मग मी काय करू, तुम्ही तर पुराव्यांशिवाय काही बोलत नाहीत ना. आणि सायलीच्या अचानक लक्षात येतं की हो, आता अर्जुन पुराव्यांबद्दल बोलतोय तर आपल्याला सुद्धा आता काहीतरी पुरावे जमा करावेच लागतील, हे आपले आईबाबा नाही आहेत हे सिद्ध करण्यासाठी वगैरे. आणि ती आता मनाशी निश्चय करते आणि तेवढ्यातच तिथून निघून जाते. तर अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, मात्र सायली तिथनं आता निघून जाते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आता या दोघांशी गप्पा मारून तिच्या लहानपणीच्या गोष्टी जाणून घेऊन काही पुरावे मिळत आहेत का हे पाहत असते. तर सायली मैनावतीला विचारते की तू म्हणाली होतीस की मी लहानपणी चोऱ्या करायचे वगैरे, तेव्हा मैनावती सांगते की हो करायचीस तू चोऱ्या. आणि त्यांचं हे बोलणं तन्वी आता दुरून सगळं काही ऐकत असते. आता चैतन्य देखील तिथे आलेला असतो आणि चैतन्य अर्जुनला सांगत असतो की अरे टेस्टचे रिझल्ट जरी पॉझिटिव्ह आलेले असले ना तरी काहीतरी गडबड दिसते, मला तर या दोघांकडे पाहून कुठल्याच अँगलने वाटत नाही की हे सायलीचे आईबाबा असावेत म्हणून. तर सायली नंतर त्यांना विचारत असते की बाबा तर म्हणाले की मी सात वर्षांची असताना हरवले आणि तू सांगतेस की मी पाच वर्षांची असताना हरवले, मी नक्की कधी हरवली आहे तुम्हाला आठवत नाही आहे का? आता सायलीचं हे बोलणं ऐकून दोघेही आता खरं तर आश्चर्यचकित झालेले असतात. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.